नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी बघणार आहोत. लाडकी बहीण के वाय सीची जी काही मुदत आहे ती आता वाढवलेली आहे, त्याची तारीख वाढवलेली आहे. काय तारीख वाढवलेली आहे, त्यांच्या सूचना काय आहेत, सरकारने काय सूचना दिलेल्या आहेत ते पाहूयात. तसेच पती वडील ज्यांना नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. काय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे ते या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही या पेजवर पाहू शकता, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी येथे महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे. काय सांगितले आहे तर mukhymantri Majhi ladki bahin Yojana E K Y सीसाठी मुदतवाढ. नेमकं काय सांगितलं तर माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली mukhymantri Majhi ladki bahin Yojana संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी के वाय सी करण्यास सांगितलं होतं, अशा सूचना देण्यात आल्या होत्या. म्हणजे अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख देण्यात आली होती, परंतु याची जी काही मुदतवाढ आहे ती करण्यात आलेली आहे. आता काय सांगितलं आहे ते पाहूया. गेल्या काही दिवसापासून आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे mukhymantri Majhi ladki bahin योजनेतील अनेक पात्र भगिनींना E K Y C process वेळेत पूर्ण करता आली नाही. याची पूर्वकल्पना लक्षात घेऊन या अडचणींची नोंद गांभीर्याने घेऊन राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेची E K Y C करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. तुम्ही आता एकतीस डिसेंबरपर्यंत E K Y C करू शकता. एकतीस डिसेंबरपर्यंत निवांत आता तुम्ही सगळ्यांनी लाडक्या बहिणींनी आपली के वाय सी पूर्ण करायची आहे. तसेच ज्या लाभार्थ्यांनी महिलांची स्वतःची E K Y C पती व वडील नसल्यामुळे करायची राहिली तर तशा के वाय सी आता पूर्ण होणार आहेत. म्हणजे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयांचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकाऱ्याकडे जमा करायला सांगितले आहे. म्हणजे ज्या काही लाडक्या बहिणी आहेत, पहा, ज्या पात्र लाभार्थी ज्या महिलांचे वडील नाही आहेत किंवा पती हयात नाही आहेत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची के वाय सी करावी व त्यांनी पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयांचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्हाधिकारी, जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे जमा करायचं आहे. तसेच पोस्टरसुद्धा त्यांनी एक रिलीज केलेला आहे. या पोस्टरमध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली की अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर आहे.
योजनेचा लाभ अखंड सुरू ठेवण्यासाठी सर्व पात्र भगिनींनी के वाय सी करा. आणि ज्या महिला, जसे की इथे काही महिला विधवा आहेत, घटस्फोटित महिला आहेत, तसेच ज्या महिलांचे वडील नाही आहेत, पती नाही आहे, अशा महिलांसाठी आवश्यक तो बदल करण्यात आलेला आहे. आता वेबसाईटवरती जर बदल झालेला दिसला तर मी चॅनलवरती व्हिडिओ नक्की बनवेल. नवीन पद्धतीने के वाय सी कशी करायची हेही सांगेल. तर हा महत्त्वपूर्ण बदल होता. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा.